होती. दादरचा मठ मुंबईकरांना माहिती आहे, ती गल्ली केवढी मोठी आहे. म्हणजे गुरुवारी फक्त जाम असते, मंगळवारी वगैरे कोणी नसतं तिकडे. म्हणजे मनुष्य धावत गेला ना तरी दिसणार नाही, गाडीसुद्धा दिसणार नाही. 3 वाजले होते, मी काही निमित्तानं दादरला होतो. म्हटलं 4 वाजता मठ उघडणार, महाराजांचं दर्शन घेऊया आणि जाऊया. तर 3:15 3:30 वाजता ना एक व्यक्ती आला, असं असं चालत चालत आला. आणि मी तिथे दादर मठाच्या बाहेर ना कॅलेंडर्स वगैरे असतात, महाराजांचं भिऊ नकोस तुझ्या पाठीशी आहे, हे सगळं स्लोगन असतात. आला, मी असं बघत होतो, आला पाटणं आला, अरे काय बघतोस, घे ते. मला काय 2 मिनटं कळलं नाही कोण व्यक्ती आहे हा. म्हणलं मग बोला आजोबा इथे कशाला आलायस, कांदिवलीला मठ नाही आहे का, जा तिकडे. तर म्हटलं मला काही 2 मिनटं काही सुचलंच नाही, काही सुचत नाही. तर म्हटलं मग आपण कोण? अरे मी प्रिन्सिपल आहे, तू काय विचारतोस मला? आता मे महिना होता, म्हटलं गरमी होती, म्हटलं आपण काय थंड बिंड काय घेणार का, पाणी वगैरे देऊ का? चल तुझी काय लायकी, अशा शब्दात बोलले. मग नंतर लगेच बोलले चल मला चहा पाज. म्हणून शिवसेना भवनाच्या पाठच्या साईडला ना गल्ली आहे, तिथे ना वडापाववाला बसतो आणि तिथे चहा होते. आम्ही चहा प्यायला गेलो, तेवढ्यात बोलले चल वडापाव खायला घाल मला. आणि वडापाव घेतला, चहा प्यायले. परत आम्ही शिवसेना भवनाच्या स्वामी मठांच्या इथे आलो. मला परत बोलले घेतलंस का ते? म्हणलं, नाही. म्हणून घेऊन असं मागे फिरलो, अदृश्य. ही महाराजांचा असे अनुभव आहेत ना एक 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 एक. हा, दुसरी गोष्ट मी जसं की ताईंना माहिती आहे की प्रधान केंद्रामध्ये किंवा त्र्यंबकचं केंद्र आहे तिथे रात्रसेवा होती. तर त्यावेळी ना रात्रसेवेला ना अघोर अस्त्राची सेवा घेतली जायची. अघोर अस्त्र, तर अघोर अस्त्र आहे किंवा पशुपतास्त्र आहे, त्याच्या सेवा रात्रीच्या रात्री घ्यायला जायच्या. तर पशुपत अस्त्राची सेवा झाली आणि त्र्यंबकच्या केंद्रापासून आहे ना टॉयलेट लांब आहे, बरोबर आहे. तर टॉयलेटमध्ये आम्हाला 11 फुटाचा शंकर दिसला होता, अक्षरशः उभा होता. तर माझ्याकडे अशी एक केस आलेली होती, ज्योती जाधव नावाची एक माझी स्टुडंट आहे, तर तिला थोडा त्रास होत होता म्हणून तिला मी पशुपतास्त्र करायला दिलं होतं. तिच्या नवऱ्याला ऑफिसमध्ये भरपूर प्रॉब्लेम झाले होते, तर तिला सांगितलं पशुपतास्त्र कर. तर तिने ते पशुपतास्त्र चालू केलं. ते पशुपतास्त्र असं आहे की ते 108 वेळा बोलायचं, त्याच्यानंतर 11 वेळा बोलायचं आणि हवन करायचं. त्याचं ती पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर ते करत असताना ना तिच्या घरामध्ये भांडी पडायला लागली.
ठण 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 ठण, आणि ती बाई ऑन the spot बेशुद्ध झाली. आणि तिला अकराळ विकराळ शंकर दिसला. तसंच महाराजांचं अजून एक आपल्या नवनाथांची सेवा आहे शाबर मंत्राची. तर शाबर मंत्राची सेवा आपण जर रात्री 11:30 12ला सुरुवात केली, 12 ते 2च्या मध्ये तुम्ही अनुभव करून घेऊन बघा घरामध्ये वातावरण कसलं चेंज होतं ते. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, जसं उज्जैनला कालभैरवाचं मंदिर आहे तसं दहिसरला सुद्धा कालभैरवाचं मंदिर आहे स्वयंभू. तिथे पण दारू दिली जात नाही, पण तुम्ही अमावस्येच्या दिवशी तिथे जाऊन बघा व्हायब्रेशन्स काय चेंज होतात, कारण की ते बरोबर स्मशानाला लागून आहे. आणि जिथे ती बिल्डिंग आहे आज जवळजवळ 18 वर्ष झाली कालभैरवाच्या वाटेला बिल्डिंग आहे, 18 वर्ष झालेली संपूर्ण रेडी बिल्डिंग आहे. एकही व्यक्ती त्या बिल्डिंगमध्ये राहायला आलेला नाही. ती जमीनच कालभैरवाची आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर दहिसरला जसे तुम्ही बोरली सोडाल आणि दहिसरकडे जाल तर तुम्हाला डाव्या साईडला एक उंच बिल्डिंग दिसेल, कळलं? जवळजवळ 18 ते 19 माळची बिल्डिंग आहे. आज जवळजवळ 17 ते 18 वर्ष झाली त्या बिल्डिंगमध्ये आजही कोण राहायला आलेलं नाही आहे. आणि तिकडचे स्थानिक म्हणतात येणारही नाही. आणि ते तिकडचं कालभैरवाचं जे मंदिर आहे दहिसरचं ते स्वयंभू आहे, म्हणजे उज्जैनचं कालभैरवाचं मंदिर आहे, ते तिकडचं अस्तित्व तिकडे आहे. आणि स्वामींची उपासना म्हणजे भन्नाट आहे. असे भरपूर अनुभव आहे, माझ्या शाळेचा पण अनुभव आहे. 10वीला असताना ना मी फेल झालो होतो, म्हणजे ॲन्युअल परीक्षेला नाही फेल झालो होतो, म्हणजे असं 8वीला ॲक्च्युली फेल झालो होतो. आणि त्याच्यामध्ये मी सेमिस्टरमध्ये फेल झालो. मी सांगितलं होतं, महाराज तुम्ही फेल केलं मला, मी काय तुमच्या मठात बिठात येणार नाही. आम्ही गिरगावकर, गिरगावमध्ये स्वामींचा गायवाडीमध्ये मठ आहे. तर 10वीची परीक्षा जशी पुढे आली, म्हणजे येणार होती, डिसेंबर महिना होता, महाराज स्वप्नात आले, येऊन जा. कुठेच बोलले होते मला. आणि महाराजांचा सर्वात मोठा माझा एक चमत्कारिक अनुभव सांगतो तुम्हाला मी. मी सप्ताहामध्ये ना प्रश्नोत्तर प्रोग्रामाला बसलो होतो नालासोपाऱ्याला, आणि प्रश्नोत्तर कार्यक्रम चालला होता. समोर भूत आलं होतं, लिटरली दिसत होतं भूत आहे म्हणून. तर फक्त आम्ही एवढंच बोललो की भूत आलं की पांढऱ्याची काठी ठेवतो आम्ही समोर. आणि कधी कधी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कुठे जाताना त्रास होत असेल ना, हिंग असतं ना आपल्याकडे, हिंग घरात, हां, हिंगाची फुकी मारायची. फुकी मारायची पद्धत पण अशी आहे, कळलं? किंवा अगर काही करता नाही आलं तुम्हाला, जातक त्रास देत असेल किंवा विचित्र असेल तर आपल्याकडे अगरबत्ती वगैरे असते, धूपबत्ती, ती उदी उचलायची, ती फक्त अशा पद्धतीमध्ये करायची फुकी. आणि किती पण त्रास असेल ना, तुम्ही केंद्रात तुम्हाला सांगितलं पण असेल, सोडलं की आपला त्रास कमी होतो. तर असे जी लोक जेव्हा येतात तुमच्याकडे तर तेव्हा काय तुम्हाला काय सांगत होतो मी विसरलो त्याच्यामध्ये.
पांढऱ्याची काठी.
नाही, त्याच्या आधी काय सांगतो?
म्हणून
तुम्ही चालले ते त्या पेपरात
हां हां, दहावी. तर विषय तर महाराज आले होते. महाराज बोलले येऊन जा, फक्त एवढंच बोलले. आणि दहावीच्या परीक्षेला 82 मिळाली कशी तरी.
अरे वा.
अजून एक अनुभव सांगतो. हां, नालासोपारा केंद्रामध्ये बसलो होतो मी प्रश्नोत्तराला. तर तिथे कानसे नावाचे व्यक्ती होते, कानसे म्हणून. केंद्रामध्ये कसं असतं, जे प्रश्नोत्तर किंवा तुम्हाला जे ज्योतिषी करतात त्यांना सुद्धा एक उपाय सांगतो. मोराचं पीस, धतुऱ्याच्या बीजा, धतुरे असतं ना धतुरे, त्याच्या बिया, एक लिंबू, एक टाचणी आणि लाल कपड्याला बांधून आपल्याजवळ कन्सल्टिंगला ठेवायचं असतं. कळलं? ती आमोशाला करून ठेवलं तर अतिउत्तम. त्याच्याने तुम्हाला कोणी बाधा करीत देत नाही, कारण की प्रश्नोत्तराच्या काळामध्ये केंद्रामध्ये प्रत्येक ठिकाणी बांधलं जातं. तर असं तर ते बोलले की सर उद्या काय करताय? म्हटलं काही नाही, प्रश्नोत्तर यायचं उद्या मूड नाही आहे, घरीच थांबेल मी उद्या. मग एक काम करूया आपण, आत्मलिंग पादुका बघायला जाऊया. मुंबईमध्ये महालक्ष्मीमध्ये स्वामींच्या आत्मलिंग पादुका आहेत. म्हणजे महाराज स्वयं येऊन त्यांनी त्यांच्या ओठातनं म्हणजे तोंडातनं त्यांच्या पादुका दिल्या होत्या. तर आणि दिल्या होत्या, तर आम्ही त्या बघायला गेलो. मला एक पुस्तक पाहिजे होतं. तेव्हा 2015-16ला त्या पुस्तकाची ब्लॅकमध्ये किंमत 2.5 लाख होती. तंत्राचं पुस्तक होतं. आणि म्हटलं मला भेटेल माहिती नाही, 2.5 लाख कोण घालेल. तर आम्ही त्या केंद्रात गेलो. केंद्रातनं बाहेर आलो तो वरळी सी फेसला जाताना ना तिथे तुम्हाला माहिती असेल, तिथे मिसळ मिळतात कॉर्नरला, मिसळपाव खातो. तर मिसळपाव खायला थांबलो होतो मी, गाडी जस्ट पार्क केली होती. तर ते कानसे जे होते त्यांनी मला असं गिफ्टमध्ये असं एक पुस्तक दिलं, म्हणजे प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये दिलं. म्हणजे कोण ना कोण काही ना काही देत असतं. म्हणजे ठेवा मागे मी म्हटलं त्यांना, त्यांनी ठेवलं. त्या दिवशी मी घरी आलो, काही बघितलं नाही, काही नाही, काही नाही. आणि जसं दुसऱ्या दिवशी परत गाडीमध्ये उघडलं, म्हणजे काय आहे बघूया तरी, तर बघितलं तर तेच पुस्तक होतं. ही स्वामींच्या प्रचिती आहे. हे खरंच सांगतो, करा सेवा. म्हणून तुम्हाला जो मंत्र दिलेला ना, इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा, करा आणि रिझल्ट बघा तुम्ही. एवढंच बोलून श्री स्वामी समर्थ.